आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मिरजेत प्रभाग क्रमांक 20 मधून सौ. प्रतीक्षा प्रकाश सोनवणे इच्छुक उमेदवार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 करिता प्रभाग क्रमांक 20 मधून महिला उमेदवार सौ. प्रतीक्षा प्रकाश सोनवणे या इच्छुक असून त्यांनी प्रभागामध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. प्रभागामध्ये न झालेली कामे ही भविष्यामध्ये केली जाणार आहेत. बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहे. प्रभागातील भटक्या कुत्र्यांचा जो विषय आहे तो मार्गी लावणार आहे. आतापर्यंत प्रभागामध्ये कुठल्याच पद्धतीचा विकास काम झालेलं नाही. तसेच महिला सबलीकरण, रस्ते, पाणी, गटार, शौचालय या संदर्भामध्ये जे काही नागरिकांच्यासाठी करता येईल ते सर्व कामे मी करेन असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलेले आहे. एक नवकी महिला उमेदवार म्हणून प्रभागामध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. सर्व समाजाला घेऊन त्या विकास कामाचा अजेंडा घेऊन नगरसेवक निवडणुकीकरिता उभे राहिलेले आहेत. प्रचंड मताधिक्याने नागरिकांनी निवडून द्यावे असे त्यांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे.
नमस्कार, माझं नाव सौ. प्रतीक्षा प्रकाश सोनवणे, प्रभाग क्रमांक 20 यामधून मी इच्छुक उमेदवार आहे. गेली अनेक 35 वर्ष झालं मी काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ कार्यकर्ते आहे. आता सर्वांना माहितीच आहे कोण किती उड्या मारत आहे, या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत चाललेले आहेत आणि गेलेले आहेत, पण आम्हाला काही त्याचा फरक पडत नाही. काँग्रेस पक्ष एक विचारधारा आहे, सर्वसामान्य जनतेला घेऊन जाणारा हा पक्ष आहे आणि त्यामधील मी एक अगदी म्हणतात ना समुद्राचा एक बूंद आहे मी, आणि त्या बूंद बूंदने समुद्र बनला जातो, त्या पद्धतीने माझा काँग्रेस पक्ष आहे. आले किती आणि गेले किती, समुद्राला काही फरक पडत नाही की त्यातलं पाणी किती घागरी गेलं आणि किती आलं, पण समुद्र हा समुद्रच असतो, त्याला दुसरी कुठली उपमा दिलेली सुद्धा चालणार नाही. तर माझा हा पक्ष समुद्राप्रमाणे आहे आणि त्या समुद्रामध्ये अनेक मातब्बर आहेत, गेले ते जाऊ दे, त्यांचा विचार आम्ही करत नाही. शेवटी कसं आहे तेही परत येतील हा मला ठाम विश्वास आहे. आणि मिरज पॅटर्न जरी म्हणलं तर मिरज पॅटर्न हे सर्वसामान्य जनतेचं आणि गरीब जनतेचं आहे. गरीब जनता ही काय करू शकते हे सर्वांनाच माहिती आहे आणि गेल्या वेळेलाही दाखवून दिलेलं आहे जनतेने की मिरज पॅटर्न काय आहे आणि खरी जनता काय आहे ते मातब्बरांना त्यांनी घरी बसवलेलं आहे. तर जनता कशी आहे, जो काम करतो आहे त्याच्याच मागे असतो. मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या भागामध्ये मिराजसाहेब बाबा खाजाचा दर्गा आहे, ते कसं आहे हिंदू मुस्लिमचं एक प्रतीक आहे आणि गेली अनेक वर्ष झालं आम्ही ते प्रतीक आम्ही पाळत आलेलो आहे. सर्वजण आम्ही एकजुटीने राहतो, तू हिंदू तू मुस्लिम असं आम्ही काही बघत नाही, एकजुटीने राहतो, एकजुटीने सर्व धारणा आमची आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपण ज्या वेळेला उमेदवार निवडून देता त्यावेळेला तो कामाचा आहे की नाही, तो काम करेल की नाही, हा तुम्ही विचार करावा. कारण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराची अंमलबजावणी आपण चांगली करायची आहे. काही भागाचा विकास झाला आहे, काही भागाचा विकास झालेला नाही आहे. तर विकास का झाला नाही याच्यावर तुम्ही सर्वांनी जनतेने विचार करायचा आहे असं माझं मत आहे. आणि मी एवढंच म्हणते की मला एक तुम्ही संधी द्या, त्या संधीचं सोनं मी करेल. कारण कसं आहे, गेली अनेक वर्ष झालं मी या भागामध्ये सुद्धा आहे. शिवाय कसं आहे की महिलांना घर बसल्या काम नाही आहे, मुलं आपली एवढी शिकलेली आहेत, बेरोजगार आहेत, त्यांचा कोणी विचार करत नाही आहे. तर माझ्या मते जर तुम्ही मला ही संधी दिलात तर मी त्या संधीचं सोनं करून महिलांना घरी बसल्या काम, शिवाय मुलांना नोकऱ्यांसाठी एखादा प्रोजेक्ट वगैरे आणून त्यांचाही व्यवसाय सुरू करेल. मी या भागामध्ये आता गेली किती वर्ष झालं काम करत आहे आणि काम करणारच आहे मी. आपण या भागामध्ये बचत गटांना 2 रेशनिंगची दुकानं दिले. मग मी बघितलं नाही की त्या कुठल्या आहे काय आहे करून, पण आपण त्यांना रेशनिंगची 2 दुकानं देऊन त्यांचा उदरनिर्वाहाचा सुरू केलेला आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही सर्वांनी योग्य तो विचार करून योग्य तो निर्णय घ्या आणि बाबासाहेबांनी जो आपल्याला अधिकार दिला आहे त्याची अंमलबजावणी चांगली करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की समाजात राजकारण करण्यापेक्षा समाजासाठी राजकारण करा असं म्हणतात आपल्याला. तर ते योग्य तेच म्हणतात. बघा, डोक्यात विचार घ्या, जे सिनियर सिटीजन आहेत किंवा जे उच्च शिक्षित आहेत, आता यंग पिढी आहे, त्यांनीही याचा विचार करावा असं मी म्हणते आहे. आणि 80% हे माझं समाजकारण आहे आणि 20% माझं राजकारण आहे. ते मी राजकारणापेक्षा मी समाजकारणाला जास्त भर देते आणि त्याच्या
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.